Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता शिवस्मारक सभागृह, नवी पेठ, सोलापूर येथे कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रमुख उपस्थिती माननीय दिलीप बापू धोत्रे, माननीय डॉक्टर मनोज चौहान, माननीय विनोद शिंदे, माननीय वैभव शेठे, माननीय सचिन पै, माननीय सुधाकर तांबोळी, माननीय विनायक महेंद्रकर, माननीय प्रशांत घिटे, माननीय प्रशांत इंगळे, माननीय अमर कुलकर्णी, माननीय जैनुद्दीन शेख, माननीय अभिषेक रमपुरे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.